तीन वर्षापासून सक्षम टाटेचा आणि माझं प्रेम संबंध होते माझ्या घरच्यांना ते मंजूर नव्हते त्यासाठी त्यांनी त्याचा केला माझे वडील गजानन मामेडवार आणि माझे दोन भाऊ हिमेश माडवार आणि साहिल मामेडवार कशाला हा बाहेर कशासाठी गेला होता मी त्याला कसं म्हणजे प्लॅनिंग करून हे सक्षमवर एमपीडी पडली होती तर त्याने सुटून आल्यापासून माझ्या घरचे त्याचा गेम लावण्यावरच होते म्हणजे मला धमकी देत होते की त्याला मारून टाकणार आणि त्याला गोड बोलून त्याला भेटून नशा वगैरे करू घालून मारलं त्याला त्यानं त्याच्यावर तीन गोळ्या झाडल्या तरी त्यानं त्याला काही झाले नाही तेव्हा त्याच्या डोक्यात फरशी वगैरे टाकून मारलं त्याला आमचं प्रेम होतं आणि माझ्या पप्पांना मंजूर नव्हतं कशामुळे कास्टमुळे तू दुसरं कोणाही सोबत बोल मी करून देतो तुझं लग्न असं बोलले होते ते मला आणि त्यांच्या अगोदरही काही दुश्मनी होती वाटते पण अगोदर ते चांगले मित्र होते तुझा भाऊ आणि माझे दोन्ही भाऊ आणि सक्षम सक्षम आणि चांगले मित्र होते नंतर आमच्या प्रेम संबंधामुळे त्याला मारण्यात आले तुझी काय तर तू तुला काय म्हणजे काय तुझी भावना काय तुनची माझी भावना काहीच नाही बस आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आता आरोपींना शिक्षा होईल हां आरोपींना शिक्षा व्हायलाच पाहिजे काय शिक्षा वाला म्हणजे फाशी बरोबर तुझा वडिलांनी भावांनी सक्षमला मारले प्रेम कमी होणार आहे नाही मी लग्न करेल सक्षम सोबत तो सक्षम तो तो ना तर नाही आहे या जगामध्ये मग कसं काय तुला नसलं तर काय झालं आमचं प्रेम तर आहे ना माझ्या घरचे जिंकूनही हारले आणि त्यानं हारूनही जिंकला आणि मी त्याच्यासोबत लग्न करेल आता आणि त्याच्यासोबतच राहील हमेशा आणि माझ्या मनाने राहील राहील मी मला माझ्यावर कोणाची जोर जबरदस्ती नाही काहीच नाही आणि माझा वय झालेला आहे तर मी माझ्या मनाने निर्णय घेऊ शकते इथेच राहायचं आणि सक्षमचीच बनवून राहायचं आहे

मला राहायचं होतं त्याच्यासोबत काय झालं हो त्याच्यासोबत राहायला भेटलं नाही तर पण इथे तर राहील ना त्याच्या घरामध्ये सर्वांसोबत आता त्याच्या माझ्यामुळे त्याच्या मम्मीपासून तो दूर झाला